नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. H L L Life Care Limited, a Government of India enterprise, तर या कंपनीच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. H L L Life Care Limited यांची ॲडव्हर्टाइजमेंट इथे आलेली आहे. अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसपासून फॉर्म फिलिंग आहे, तर सात नऊ दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म इथे भरता येणार आहेत. एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, सदोतीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येणार आहे. Name of the post, qualification, experience इथे दिलेले आहेत. तर यात सिनियर डायलिसिस टेक्निशियन तीनशे सत्तावन्न पदे आहेत. डिप्लोमा किंवा B S C in medical dialysis technology, renal dialysis technology with minimum of eight years of experience त्या पोस्टचा त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर डायलिसिस टेक्निशियन दोनशे ब्याऐंशी पदे आहेत. सात वर्षाचा एक्सपिरियन्स यासाठी लागणार आहे. B S C in medical dialysis टेक्नॉलॉजीमध्ये त्यांची डिग्री असणं गरजेचं आहे. ज्युनियर डायलिसिस टेक्निशियन दोनशे चौसष्ट पदं आहेत. Certificate course in medical dialysis technology with a minimum of four years experience or diploma in B S C course, चार वर्षाचा अनुभव त्यांना या क्षेत्राचा पाहिजे. त्यानंतर असिस्टंट डायलिसिस टेक्निशियन दोनशे अठरा पदे आहेत. यासाठी certificate course in medical dialysis technology or diploma किंवा B S C course in medical dialysis technology, renal dialysis technology with a minimum of one year relevant experience या क्षेत्राचा त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. Education qualification: the eligible candidate should possesses the full time education qualification for the recognized university किंवा education institution. Interested and eligible candidate may walk in for selection between nine A M to eleven thirty A M for the following venue. तर यांची डायरेक्टली इंटरव्ह्यूच्या माध्यमातून सिलेक्शन प्रोसेस इथे केली जाणार आहे. चार नऊ दोन हजार चोवीस, hotel Hindustan international, N E C O Bund garden cover park, Viman Nagar, Pune, Maharashtra इथे चार नऊ दोन हजार चोवीस रोजी याची इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे.
सो चार नऊचा डेट्स या गेलेल्या आहेत. तर आज आहे पाच तारीख, तर पाच तारखेसाठीचा तुम्ही इंटरव्ह्यू इथे देऊ शकतात. पाच नऊ दोन हजार चोवीस H L L life care limited भवन, खारघर, नवी मुंबईला आज इंटरव्ह्यू इथे आहे. त्यानंतर अमरावती महाराष्ट्रामध्ये इंटरव्ह्यू आहे हॉटेल एक्सेलला. हॉटेल हेरिटेज औरंगाबादमध्ये इंटरव्ह्यू आहे पाच तारखेला. त्यानंतर hotel three live revolution, station road near कोल्हापूरला इथे इंटरव्ह्यू आहे. आणि पाच नऊ दोन हजार चोवीसला hotel Shivneri Durvankur lodge, police station opposite Khoregalli, तर इथे लातूर इथे इंटरव्ह्यू आहे. सो पाच तारखेचे इंटरव्ह्यू हे नवी मुंबई, अमरावती, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर आणि लातूर महाराष्ट्र इथे हे इंटरव्ह्यू कंडक्ट करण्यात आले येणार आहेत. The candidates who are unable to attend the walk in selection may send their resume. या ज्या विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यूसाठी येता आलं नाही किंवा येता येणार नाही, त्यांनी त्यांचा resume H R H I N care at the rate life care H L L dot com सात नऊ दोन हजार चोवीस अगोदर त्यांनी त्यांना तिथे त्यांचा रिझ्युमे पाठवता त्यांना येणार आहे. सो बेसिक पे रेंज जी असणार आहे ते असिस्टंट डायलिसिस टेक्निशियन यांची बेसिक पे ग्रॉस सॅलरी ही पंधरा हजार आठशे छत्तीस असेल आणि gross salary in maximum B पीमध्ये चोवीस हजार दोनशे एकोणीस रुपये. ज्युनियर डायलिसिस टेक्निशियनची अठरा हजार सहाशे तीस ते एकोणतीस हजार आठशे आठ असेल. डायलिसिस टेक्निशियनची एकवीस हजार चारशे पंचवीस ते पस्तीस हजार तीनशे सत्त्याण्णव आणि सिनियर डायलिसिस टेक्निशियनची सव्वीस हजार ब्याऐंशी ते त्रेपन्न हजार शहाण्णव रुपये त्यांची इथे सॅलरी ही जाणार आहे बेसिक ते मॅक्झिमम. जनरल कंडिशन्स आहेत त्या तुम्ही या पी डी एफमध्ये रीड करू शकतात. पी डी एफ टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप चॅनलला तुम्हाला अवेलेबल करून दिली जाईल. सो तुम्ही W W dot life care H L L dot com career या ऑप्शनमध्ये जाऊनसुद्धा याबद्दलची पूर्ण डिटेल माहिती घेऊ शकतात. सात नऊ दोन हजार चोवीस अगोदर तुम्हाला मेल पाठवायचा आहे आणि तुम्ही पाच तारखेला जर तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचा असेल तर तुम्ही त्या ठराविक हॉटेल्स आणि ॲड्रेस दिलेले आहेत तिथे जाऊन प्रत्यक्ष तुमचे डॉक्युमेंट्स नेऊन तुम्ही इंटरव्ह्यू देऊ शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांना माहिती द्या. Thank you, धन्यवाद, जय हिंद.